नमस्कार. काल उबाठा नेते उद्धवजी ठाकरे यांची प्रचाराची पहिली दोन भाषणं झाली. ती पहिली दोन भाषणं बघून माझ्या असं लक्षात आलं की ते मतदारांना फारच मूर्ख समजतात, विशेष करून मराठी मतदारांना. कारण मराठी मतदार अजूनही ठाकरे कुटुंबांबद्दल खूप त्यांच्या मनात प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी अनेक जण मतदान करत असतात. उद्धव ठाकरे यांनी भाषणात एक मुद्दा मांडला. त्यांनी अशी घोषणा केली की लाडकी बहिणीला सगळं दिलं, भावाचं काय? आणि म्हणून जर उबाठा सत्तेवर आली तर ते मुलांना उच्च शिक्षणापर्यंत सगळं शिक्षण मोफत देणार आहेत. चांगली गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना आणली म्हणून महाराष्ट्राची तिजोरी खडखडाट झाला असा आरोप करणारे उद्धव ठाकरे आता मुलांना मोफत शिक्षण देण्याचा निधी कुठून आणणार आहेत, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, मुलांना मोफत शिक्षण देणार आहेत ते सरकारी शाळांमधून देणार आहेत. सरकारी शाळा आपण ठेवलेत कुठे? शिवसेनेची सत्ता फक्त मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाची नाही. मनोहर जोशी हे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर नारायण राणे हे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर सुभाष देसाईंपासून अगदी जवळजवळ सर्व आत्ताचे जे त्यांचे नेते दिवाकर रावतेंपर्यंत सर्वजण मंत्री होते. अगदी उदय सामंत सुद्धा मंत्री होते, एकनाथ शिंदे सुद्धा शिवसेनेचेच मंत्री होते. त्यामुळे इतकी वर्ष महाराष्ट्रात सत्ता ज्यांची होती त्या उबाठा नेते उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात सरकारी शाळा किती ठेवल्या आहेत, किती टिकवल्या आहेत? जिल्हा परिषदेच्या शाळेच्या भिंतीला लागून आज खाजगी शाळा सुरू झाल्या आहेत. अगदी सामान्यातला सामान्य आणि गरीबातला गरीब हा आपल्या मुलाला सरकारी शाळेत न टाकता या खाजगी शाळांमध्ये टाकतो. याचं कारण असं आहे की सरकारी शाळांमध्ये शिक्षण नीट मिळतच नाही. सरकारी शाळा दूरवर असतात आणि अर्ध्याहून अधिक, किंबहुना मला असं वाटतं 60% सरकारी शाळाच बंद केल्या आहेत. मग तुम्ही हे जे मोफत शिक्षण देणार आहात आपल्या विद्यार्थ्यांना, ते तुम्ही खाजगी शाळांमध्ये देणार आहात का? शरद पवार किंवा पवार कुटुंबियांच्या मालकीच्या पवार स्कूल्समध्ये देणार आहात का हे मोफत शिक्षण? हे उच्च शिक्षण सुद्धा तुम्ही ज्या कॉलेजमध्ये देणार आहेत ते सरकारी कॉलेजेस तर काही राहिलेले नाही आहेत, जे खाजगी कॉलेजेस आहेत तिथे तुम्ही देणार आहात का? खुलासा करा याचा, आम्हाला याचा खुलासा पाहिजे. कारण परिस्थिती अशी आहे की आज मराठी माणूस पूर्वी एक स्वप्न बघायचा. त्याचं स्वप्न काय असायचं की आपल्याला एक घर पाहिजे आणि त्या घरासाठी तो कर्ज काढायचा. आज या मराठी माणसाचं स्वप्न या शिवसेनेच्या कारकिर्दीमुळे पूर्ण भंग झालेलं आहे. आज हा मराठी माणूस भाड्याच्या घरात राहतो निमूटपणे, निमूटपणे, चूप.
आणि तो कर्ज काढतो, अजूनही तो कर्जबाजारीच आहे, पण तो कर्ज काढतोय ते आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी. कारण 80,000 रुपये क्लासला भरायचे आणि 1.5 लाख रुपये कॉलेजला भरायचे, केजी पासून पैसे भरायचे, 60,000 रुपये भरायचे, 40,000 रुपये भरायचे. या पैशासाठी तो कर्ज काढतो आणि त्याचं पूर्ण आयुष्य भाड्याच्या घरात घालवतोय तो आज. आणि तो जे कर्ज फेडण्यासाठी धडपड करतोय ना, ते घराचं कर्ज नाहीये, ते शिक्षणासाठीचं कर्ज आहे. आणि ही वेळ तुम्ही आणली आहे. सातत्याने शिवसेना या महाराष्ट्रावरती राज्य करते आणि या शाळा बंद पडल्या आहेत सगळ्या. हे जे स्वस्त शिक्षण होतं ना, ते गेलंय आता, स्वप्न झाली आहेत ती सगळी. त्यामुळे तुम्ही मुलांना शिक्षण देणार चांगली, उत्तम आहे, उत्तम. कुठे शिक्षण देणार सांगा? कॉलेज जाहीर करा आणि शाळांची यादी जाहीर करा. कुणाच्या DY Patil यांच्या ह्याच्यात तुम्ही शिक्षण देणार आहात का सुनील राणेंच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण देणार आहात का आणि कुठे शिक्षण देणार ते आम्हाला जाहीर करा तिथे. मग या तुमच्या घोषणेला आम्ही मानतो. हे इतकंच नाही, उद्धव ठाकरे आणखीन एक काहीतरी बोलले. त्यांचा राग कोणावर आहे? अदानीवर राग आहे. बरोबर आहे, अदानीवर राग असलाच पाहिजे, आमचाही आहे राग. अंबानीचं काय? अंबानीवर राग नाही? कर लो दुनिया मुठ्ठी में. अख्खं पेट्रोलियम आहे त्यांच्याकडे, पेट्रोलियम, सगळी दळणवळणची यंत्रणा आहे, सगळे फोन त्यांच्या हातात आहे. पण मला वाटतं ते तुम्हाला लग्नाचं निमंत्रण देतात, तुम्ही त्यांच्या लग्नाला जाता, त्यामुळे तुमचे खूप चांगले संबंध असतील. त्यामुळे तुम्ही फक्त अदानीबद्दल बोलतो, तुम्ही अंबानीबद्दल बोलत नाही असेल. तर ह्या अदानीच्या विरोधात बोलता बोलता धारावीचा विषय येतो नेहमी प्रत्येक भाषणात. तर उद्धव ठाकरेंनी यांनी काल अशी घोषणा केली की धारावीचा पुनर्विकास आम्ही करणार, अदानीला बाहेर हाकलणार, धारावीचा पुनर्विकास करणार आणि ह्या पुनर्विकासात इथल्या भूमिपुत्रांना घर देणार. धन्य झाले मी, धन्य, अगदी धन्य झाले. कुठले भूमिपुत्र? ते जे आता वसई विरारला राहतात ते का कल्याणला राहतात ते का टिटवाळ्याला राहतात ते का पुण्याहून अपडाऊन करतात ते? म्हणजे मुंबईत कुठे आहेत भूमिपुत्र? कोळीवाड्यांचं पण तुम्ही क्लस्टर करणार आहे. लालबागला गेलात तर मराठी माणसं कमी आहेत. आता लालबागचं एक तुम्ही रेकी करा, बघा तिथे भूमिपुत्र आहे कुठे? भूमिपुत्रांना कधीच मुंबईच्या बाहेर घालवलंय. तेव्हा तुमचीच सत्ता होती, तुम्हीच सत्तेत होतात. मुख्यमंत्री नसाल पण तुमचे मंत्री होते. 10-10 वर्ष तुमची सत्ता होती. पालिका आत्ता प्रशासक बसेपर्यंत तुमच्या हातात होती. भूमिपुत्र गेला कुठे?
पोलिसांचं काय झालं? पोलिसांची घरं बघा जाऊन, पडायला आली आहेत. म्हाडाच्या घरात जे लोक राहतात त्यांची अवस्था बघा जाऊन. आणि तुम्हाला एक विसर पडला असेल, गिरणी कामगारांचं काय झालं? 1,50,000 गिरणी कामगार पात्र आहेत, अजूनही धडपडतायत घरांसाठी. उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही गिरणी कामगारांच्या प्रतिनिधींना एकदाही मीटिंगसाठी बोलवलं नाहीत. फक्त एक लॉटरी काढली, ती सुद्धा आधी बांधलेल्या घरांची. तुम्ही मुख्यमंत्री असताना काहीच झालं नाही गिरणी कामगारांचं. तो भूमिपुत्रच आहे. मग ते धारावीत तुम्ही त्या गिरणी कामगार जे गावी जाऊन बसलेत बिचारे, त्यांना घरं देणार आहेत का? कुठल्या भूमिपुत्रांबद्दल बोलताय तुम्ही? कुठल्या भूमीबद्दल बोलताय? भूमिपुत्रांना घर देणार बोलू शकता तुम्ही? आणि आम्ही ऐकायचं शांतपणे बसून? बरं, हे काही कमी नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी एक महान घोषणा केली. ते म्हणले की आम्ही सत्तेवर आलो की प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारणार. नुसतं प्रत्येक जिल्ह्यात नाही, आम्ही म्हणे जाऊन सुरतला उभारणार. बघू आम्हाला कोण रोखू शकतो. कोण रोखणार आहे तुम्हाला? गौहाटीला जाऊन उभारा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. स्वतःचे पैसे टाका, एक जमीन घ्या, तुम्ही घेऊ शकता. जमिनी घ्या सगळीकडे, सुरतला जमीन घ्या, उभारा तिथे शिवाजी महाराजांचं मंदिर. शिवाजी महाराजांच्या मंदिराची गरज नाही महाराष्ट्राला. चौका चौकात कुठेही गेलात, कुठल्याही गावात गेलात तरी तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आम्ही वंदन करतो. त्या पुतळ्याची देखभाल कशी करायची बघा, कारण तिथे फक्त जयंती आणि पुण्यतिथीला साफसफाई होते, नाहीतर तो पुतळा तसाच असतो. शिवाजी महाराज ना मराठी माणसांच्या मनात आहेत. मंदिर उभारण्याची काही गरज नाहीये. तुमचे आपसे खेवे दावे आहेत म्हणून तुम्ही आता सुरतला जाऊन मंदिर उभारणार कशासाठी? तुम्ही फोटोग्राफर आहात ना, किल्ल्यांचे फोटो काढलेत, उत्तम उत्तम फोटो काढलेत, पण बहुतेक कॅमेऱ्यातनं तुम्हाला किल्लाच दिसत नाहीये. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर काय आहे? शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी किल्ल्यावर काय बांधलंय? त्यांनी गोड्या पाण्याची तळी उभारली शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर. किल्ल्यांवरती इतक्या उंचावरती गोड्या पाण्याची तळी आहे, तिथे घोड्यांसाठी पागा आहेत, तिथे हत्ती ठेवण्यासाठी जागा आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे धान्याची कोठारं आहेत, तिथे बी बियाणं ठेवण्यासाठी कोठारं आहे. ते सगळं कशासाठी होतं? हे जनतेसाठी होतं. जर हल्ला झाला तर अख्ख्या गावाला आतमध्ये घेऊन किल्ल्याचे दरवाजे बंद करायचे आणि आपल्या जनतेची काळजी घ्यायचे. जर दुष्काळ पडला तर शिवाजी महाराज स्वतः बी बियाणं आपल्या शेतकऱ्यांना पुरवायचे, त्यांच्याकडनं वसुली नव्हते करत.
त्यांनी हा सगळा किल्ला जो वापरला, जो उभारला, तो जनतेसाठी उभारला. हे दिसलंच नाही का तुम्हाला कॅमेरातून? मंदिराची काय गरज आहे? प्रत्येक ठिकाणी तुम्ही मंदिर बांधणार, पण मग शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली आहे, शिवाजी महाराजांनी जे जनतेसाठी केलंय, ते कधी करणार तुम्ही? का त्याचं वाचनही झालेलं नाहीये तुमचं? फक्त जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, बस. फक्त घोषणा द्यायच्या, बाकी काहीच करायचं नाही. अरे, मराठी माणसाच्या प्रत्येक पात्याला हात लावला, प्रत्येक पात्याला, तेव्हा तुम्ही गप्प होतात. बरं, तो अरबी समुद्रात जो पुतळा बांधणार होते त्याच्याबद्दल तुम्ही किती वेळा बोललात? एकदाही नाही बोललात. काय झालं त्या पुतळ्याचं? त्याच्याबद्दल तुम्ही सवाल नाही केलं कधी. दरवेळेस आम्ही भावनिक होऊन तुम्हाला मतदान करत राहायचं का? तुम्ही भूमिपुत्रांना घरं देता म्हणता, तुम्ही शिवाजी महाराजांची मंदिरं बांधतो म्हणता, तुम्ही मोफत शिक्षण म्हणता, काय चाललंय? तुम्हाला माहिती आहे आम्ही काय बघितलं? आम्ही फक्त दोन मराठी माणसांची अशी उत्तुंग अशा इमारती उभारलेल्या बघितल्या इतक्या वर्षात. एक मातोश्री होती आमची आदरणीय, त्यासमोर एक मातोश्री आता उभी राहिली. प्रत्येक तुमच्या मुलाला दोन दोन मजले आणि एक मजला तुम्हाला, अशी मातोश्रीची इमारत आम्ही बघितली. आणि इकडे शिवाजी पार्कच्या समोर आधी कृष्णकुंज होतं, आता आलिशान शिवतीर्थ झालंय. तुम्हाला माहिती आहे मराठी माणूस काय करतो? ते शिवतीर्थाच्या समोरच्या फुटपाथवरून बसतो आणि तुमचं घर बघत बसतो राज ठाकरेंचं. किती छान घर बांधलंय रे, किती सुंदर घर बांधलंय. त्याला स्वप्नातही वाटत नाही की आपलं असं घर होईल म्हणून. त्याला स्वप्नातही वाटत नाही की आपलं एक घर आहे, आपलं आणखीन एक घर होईल आणि ते सुद्धा असं सहा मजली, प्रत्येक मुलाला एक एक मजला, एक एक मजला, दोन दोन मजले. त्याला स्वप्नातही वाटत नाही. तो बिचारा ते अपेक्षाही नाही करत. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि म्हणून तुमची घरं बघत बसतो आणि त्यांना तुम्ही भूल थापा देत बसता. रोज उठून तुम्ही शिंदेबद्दल बोलता, 50 खोके एकदम ओके, 50 खोके एकदम ओके. हे 50 खोके केव्हा दिले एकनाथ शिंदेनी? हे 50 खोके केव्हा दिले? भाजपाबरोबर त्यांची सत्ता अजून यायची होती. त्याच्या आधी तेव्हा त्यांनी शिवसेना सोडली, तेव्हा त्यांनी हे खोके दिले. याचा अर्थ भाजपाबरोबर सत्ता स्थापन करायच्या आधीच त्यांच्याकडे खोके होते. याचा अर्थ जेव्हा मग ते शिवसेनेच्या उबाठामध्ये होते तेव्हाच त्यांच्याकडे हे खोके होते. खोके आले कुठून? एकनाथ शिंदेकडे एवढे खोके आले कुठून?
म्हणजे मला तर आता कळेनच झालं की तुम्हाला नेमकं दुःख काय. म्हणजे हे खोके या आमदारांना गेले हे दुःख आहे का ते ज्या ठिकाणी पोचायचे होते त्या ठिकाणी पोचले नाही ह्याचं दुःख आहे? कारण हे खोके कुठून आले आणि कसे आले सगळ्यांना माहिती आहे. कोणाच्या आशीर्वादाने आले सगळ्यांना माहिती आहे. सगळी वरपासूनची शिकवण आहे ना, कुठला पक्ष सुटलेला नाही आहे. 50 खोके एकदम ओके काय आहे? म्हणजे कोणाचे 50 खोके, कोणाचे 40 खोके, कोणाचे 100 खोके, आणि आम्ही घोषणा देत बसायच्या 50 खोके एकदम ओके. अरे खोके आले कुठून, कोणाच्या काळात जमले खोके, कोण सांगणार?